पोलीस भरती दोन हजार चोवीससाठी महत्त्वाच्या सर्व सूचना लक्षात घ्या मित्रांनो, अत्यंत महत्त्वाच्या सूचना आहेत, तर लक्ष द्या. आवेदनपत्र पाच तीन ते एकतीस तीनपर्यंत आपल्याला भरता येणार आहेत. परीक्षा शुल्क लक्षात घ्या, पोलीस शिपाईसाठी खुला प्रवर्ग साडेचारशे, सर्वांसाठी सर्व प्रवर्गासाठी पोलीस शिपाई, चालक, सशस्त्र पोलीस शिपाई, बँड्समॅन, कारागृह शिपाई सगळ्यांसाठी साडेचारशे रुपये आहे आणि मागास प्रवर्गासाठी साडेतीनशे रुपये इत्यादी फी ठेवलेली आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं लक्षात घ्या की किती पद्धतीनं आहे. त्याच्यानंतर लक्षात घ्या, पोलीस भरती तेवीसच्या प्रक्रियेत तयार करण्यात आलेल्या निवड यादीतील उमेदवाराची निवड तात्पुरती प्रोव्हिजनल असेल. निवड यादीमध्ये नावाचा समावेश झालेला म्हणून नियुक्तीचा हक्क प्राप्त झालेला असा समजू नये. त्याच्यानंतर लक्ष द्या, आव आवश्यक कागदपत्रे. आवश्यक कागदपत्रे कोणते आहेत? S S C H S C उत्तीर्ण प्रमाणपत्र, जन्मदाखला, रहिवासी प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, संगणक परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र, M S C I T किंवा इनकेस जर काही त्याच्यामध्ये ट्रिपल सी वगैरे ही पण चालून जाईल. ठीक आहे, डिपेंडिंग अपॉन आता काय तिथं विचारते. ठीक आहे, जर M S C I T जर लिहून असेल की हाच पाहिजे तर तोच पाहिजे. ठीक आहे, अशा पद्धतीने विषय आहे. ठीक आहे, खेळाडू प्रमाणपत्र व पडताळणी अहवाल अथवा पडताळणी सादर केलेली पोचपावती, जर खेळाडू वगैरे काही असेल याच्यामधून तर. नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र N T B, N T A, B, C सगळ्यांसाठी, इतर मागासवर्गीय वगैरे ज्यांच्यासाठी आहे. नॉन क्रिमिलियर अपडेट करून घ्या किंवा ज्यांची एक्सपायर झाली असेल त्यांनी नवीन नॉन क्रिमिलियरसाठी अप्लाय करून घ्या. ठीक आहे, त्याच्यानंतर माजी सैनिकासाठी डिस्चार्ज प्रमाणपत्र, गृहरक्षक दलाकरिता आवश्यक असलेले प्रमाणपत्र. ठीक आहे, एकशे एक हजार पंच्याण्णव दिवस पूर्ण झालेल्या उमेदवारास आवेदन अर्ज सादर करता येईल. ठीक आहे, होमगार्ड प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र, भूकंपग्रस्त प्रमाणपत्र, पोलीस पाल्य प्रमाणपत्र, अनाथाबाबत प्रमाणपत्र, अंशकालीन प्रमाणपत्र, ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र, एन सी सी प्रमाणपत्र इत्यादी. हे ऑप्शनल आहेत, हे जे याच्या गटामध्ये बसत असतील तरच हे आवश्यक आहेत, नाहीतर गरज नाही. ठीक आहे, तर हे एवढे आयुक्तालय आहेत मित्रांनो याच्यामध्ये. ठीक आहे, प्रत्येक जिल्हा आपला संबंधित जिल्ह्यामध्ये फॉर्म भरू शकता. आता गडचिरोलीसाठी जसा विषय जर घेतला तर ते स्थानिक रहिवासी आहे म्हणून तिथं लिहून आहे. मागच्या वेळेस ते इश्यू थोडासा झालेला होता. तर वयोमर्यादा लक्षात घ्या, किमान मर्यादा अठरा वर्ष आहे, कमाल मर्यादा अठ्ठावीस वर्ष आहे, मागासवर्गीयासाठी तेहतीस वर्ष आहे. ठीक आहे, भूकंपग्रस्त पंचेचाळीसपर्यंत फॉर्म भरू शकतास. प्रकल्पग्रस्त माजी सैनिक उमेदवार अठरा वर्ष, उमेदवाराच्या सशस्त्र दलात झालेल्या सेवे इतका कालावधी अधिक तीन वर्ष इतकी राहील. ठीक आहे, अशा पद्धतीनं तेहतीस पंचावन्न. त्याच्यानंतर लक्ष द्या, समांतर आरक्षणात येणारे उमेदवार, महिला उमेदवार.
ठीक आहे, यांच्यासाठी सुद्धा रिझर्वेशन आहे आणि एक्सटेंडेड हे आहे, डेट आहे. ठीक आहे. शैक्षणिक अर्हता लक्षात घ्या. आता बारावी आवश्यक आहे. यशवंतराव मुक्त विद्यापीठातून जर केले असेल ते सुद्धा ग्राह्य धरण्यात येईल, लिहू नये याच्यामध्ये. व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळाने दोन वर्ष कालावधीचा अभ्यासक्रमांना उच्च शिक्षणासाठी दोन स्तराची समकक्षता निश्चित केलेले शासन निर्णय. म्हणजे व्यवसाय वोकेशनल I T I दोन वर्षाचा. ठीक आहे. डिप्लोमा इन मेल मेकॅनिकल इंजिनिअरिंगच्या अनुषंगाने त्यानंतर वेळोवेळी निवड केल्या नियमानुसार. ठीक आहे. तर अशा गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर शारीरिक पात्रता लक्षात घ्या. बारावी आजकाल कुणाची झाली असते काही विषय नाही, तर भाव भरू शकतात सगळेजण. वेगवेगळ्या याच्यासाठी चार पाच पोस्ट आहेत, तर कुठं दहावी आहे, कुठं बारावी आहे. ठीक आहे, लक्ष द्या. त्याच्यानंतर शारीरिक पात्रता एकशे पंचावन्न सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी उंच महिलांसाठी, पुरुष एकशे पासष्टपेक्षा कमी नसावी. छाती न फुगवता सेवन्टी नाईन सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी व न फुगवलेली छाती व फुगलेली यात फरक पाच सेंटीमीटरपेक्षा कमी नसावा. ठीक आहे. ट्रान्सजेंडरसाठी एकशे पंचावन्न आणि एकशे पासष्ट. ठीक आहे, डिपेंडिंग अपॉन आहे. त्याच्यानंतर लक्ष द्या, अन्न अर्हता. महाराष्ट्र पोलीस शिपाई नियमनुसार पोलीस शिपाई पदाच्या भरतीमध्ये पोलीस अर्ज करणाऱ्या उमेदवाराने मोटार वाहन अधिनियमनुसार हलकी वाहन एल एम व्ही परवाना धारण केलेला असणे आवश्यक आहे. परंतु पद सदर परवाना धारण न करण्यात त्यांचे पोलीस प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर दोन वर्षाच्या आत परवाना धारण करण्यात येईल व त्या कालावधीत हा परवाना धारण न केल्यास सदर उमेदवाराची निवड रद्द. दोन वर्षाचा कालावधी भेटणार आहे, जर लायसन्स वगैरे नसेल तर काढून टाकतात, मला काही विषय नाही. हां, तर आता पहा, बोललोच होतो मी की गडचिरोली जिल्ह्याकरिता शासन गृह आदेश तेवीस आठ दोन हजार अठरानुसार गडचिरोली जिल्ह्यातील पोलीस भरतीमध्ये आवेदन सादर उमेदवाराला अतिरिक्त शंभर गुणांची गोंडी आणि माडिया भाषेची लेखी चाचणी परीक्षा द्यावी लागेल. गडचिरोली जिल्ह्यामध्ये राहणाऱ्या उमेदवारांनाच गडचिरोली जिल्हा पोलीस भरतीमध्ये भाग घेता येईल. सदर उमेदवारांना प्रचलित नियमानुसार संबंधित तहसीलदार यांनी दिलेला वास्तव्याचा दाखला, रेसिडेन्शियल सर्टिफिकेट जोडणे आवश्यक राहील. तर ह्या बनवून घ्या काय तर. ठीक आहे, अशा पद्धतीने असे उमेदवार गडचिरोली जिल्ह्याच्या बाहेर बदली पात्र असणार नाहीत, जिल्ह्यामध्येच नोकरी भेटेल. त्याच्यानंतर लक्ष द्या, म मराठी व हिंदी भाषेचे ज्ञान आवश्यक. माध्यमिक शालांत परीक्षा मराठी हिंदी विषयाचा समावेश नसल्यास निवड झालेल्या उमेदवारांना एतदर्थ मराठी मंडळाची मराठी हिंदी भाषा परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक राहील. ठीक आहे, लक्ष द्या. परत लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र तो तिथं दिला राहते, मग काही मोठी गोष्ट नाही आहे. शैक्षणिक अर्हता व इतर कागदपत्राची पूर्तता करणे आवश्यक आहे. पडताळणीच्या वेळेस खोटी माहिती देऊ नये, नाहीतर डायरेक्ट रद्द करण्यात येईल. शारीरिक चाचणी लक्षात घ्या कशी पद्धतीने होणार आहे. सोळाशे मीटर धावा लागणार आहे, गुण वीस. शंभर मीटर धावणे पंधरा गुण, गोळाफेक पंधरा गुण. महिला उमेदवार आठशे मीटर धावा लागणार आहे, शंभर मीटर धावा लागणार आहे, गोळाफेक पंधरा गुण.
ठीक आहे. बाकी थर्ड जेंडरसाठी सोळाशे मीटर धावणे, शंभर मीटर धावणे, गोडामुख शंभर जवळपास सारखाच आहे सगळ्यांसाठी. ठीक. लेखी चाचणी लक्षात घ्या. शारीरिक चाचणीमध्ये किमान पन्नास टक्के गुण मिळवणारे उमेदवार संबंधित प्रभागाने जाहिरात दिलेल्या रिक्त पदाच्या एक ते दहा प्रमाणात शंभर गुणांच्या लेखी परिणाम उपस्थित राहण्यासाठी बोलवण्यात पात्र. तर म्हणण्यात तात्पर्य कसा, एक ते दहा म्हणजे शंभर पोस्ट ये असतील तर हजार लोकांना बोलवण्यात येईल. याच्यामध्ये लक्षात घ्या, मी मागच्याच व्हिडिओमध्ये बोललो होतो की आठशे बेचाळीस जवळपास जागा आहे, त्याच्यासाठी त्याच्या गुणीला श दहा करा. ठीक आहे, तेवढे बोलवण्यात येतील. उमेदवारांना लेखी परीक्षेमध्ये किमान चाळीस टक्के गुण मिळवणे अनिवार्य आहे. लेखी परीक्षेमध्ये चाळीसपेक्षा गुण कमी असतील तर अपात्र समजण्यात येईल. लेखी चाचणीचा कालावधी नव्वद मिनिटांचा असेल व लेखी चाचणी मराठी भाषेत घेण्यात येईल. सर्व परीक्षा बहुपर्यायी स्वरूपाचे असतील. मैदानी चाचणी पार पाडल्यानंतर लेखी परीक्षा घेण्याबाबतचा दिनांक निश्चित करण्यात येईल. संपूर्ण राज्यभर सर्व पोलीस घटकात एकाच पदाकरिता एकाच दिवशी लेखी परीक्षा आयोजित करण्यात येईल. अर्जदारांनी आवेदन भरतेवेळी सदरची बाब विचारात घेऊनच आवेदन अर्ज पूर्ण भरावा. लेखी परीक्षेमध्ये खालील विषयांचा समावेश असेल: अंकगणित, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण. वरील पदाकरिता चाचणी चाचणी व लेखी चाचणीमध्ये प्राप्त झालेल्या एकत्रित गुणाच्या आधारे गुणवत्ता यादी तयार करण्यात येईल. ठीक आहे, लक्ष द्या. त्याच्यानंतर पोलीस शिपाई चालक यांच्यासाठी सेवा प्रवेश नियम दोन हजार एकोणीस व त्याच्या शासनाच्या वेळी सुधारित तरतुदी शिपाल ऑनलाईन पद्धतीनं अर्ज मागवण्यात येत आहे. ठीक आहे, हात काही विषय नाही, सेमच आहे. तिथूनच आहे ऑप्शन मित्रांनो. ठीक आहे, टायमिंग थोडासा कमी जास्त आहे, म्हणजे वयोमर्यादा वगैरे काही मोठी गोष्ट नाही, सगळ्यांसाठी सारखाच आहे. बारावी वगैरे अद्रक लसूण तोच आहे नेहमीचा. साड्या पात्रता एकशे अठ्ठावन्न सेंटीमीटर, एकशे पासष्ट, थोडासा वाढवला तीन सेंटीमीटरनं. छाती मोजमापाची आवश्यकता नाही. अन्य अर्हता L M V L M V T R म्हणजे जे चालकसाठी भरत आहेत, L M V T R transport, हलके वाहन ट्रान्सपोर्ट आहे. L M V T R, L M V म्हणजे फक्त फोर व्हीलर होते, हलके वाहन. T L M V T R transport. ठीक आहे, जड एच पी एम व्ही, तशा पद्धतीनं वेगवेगळे. ठीक आहे, तर आताच बोललो होतो मी. तर अशा पद्धतीनं ह्या गोष्टी आहेत मित्रांनो. तर अशीच वेळोवेळी माहिती घेण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये असेच धमाकेदार व्हिडिओ आणि jobs रिलेटेड आणि सगळ्या गोष्टींची वेळोवेळी माहिती, sharemarket शेअर मार्केटपासून ते जनरल नॉलेजपासून तर सामाजिक मुद्द्यापासून तर रोजगारापर्यंत सगळ्याच माहिती आपले सर्वांचे लाडके Gavakadche Guruji. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो.